कालपासून सार्वजनिक बांधकाम विभाग त्र्यंबक रोड या ठिकाणी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया यांचे सभासद काही ठराविक मागण्यांसाठी बांधकाम विभागाच्या ऑफिसपुढे धरणे आंदोलन करत आहे आणि आज आंदोलनाचा दुसरा दिवस. या सर्व ठेकेदार यांची मागणी आहे की अनेक रस्ते, पूल, विविध कामे त्यांनी सार्वजनिक बांध बांधकाम विभागाची केलेली आहेत, परंतु त्यांची बऱ्याच दिवस झालेले आहेत व अनेक महिने देखील उलटून गेलेले आहेत, परंतु त्यांची बिले सार्वजनिक बांधकाम विभागाने व सरकारने अदा केलेली नाही. त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक परिस्थिती बेताची झालेली आहे व आर्थिक संकट त्यांच्यावर आलेले आहे. तसेच येणाऱ्या सिंहस्थ कुंभ मेळ्यामध्ये देखील स्थानिक ठेकेदारांना कामे द्यावीत या मागणीसाठी सर्व ठेकेदार आक्रमक झालेले आहे. आज दुसरा दिवस होता आणि रात्रीपासूनच खूप जोरात पाऊस चालू होता, तरी देखील अशा पावसामध्ये बांधकामासाठी लागणारे जे सी बी, रोलर, त्याचप्रमाणे डंपर इत्यादी साहित्य घेऊन ते बांधकाम विभागामध्ये लिलावासाठी आले होते. दरम्यान आज उपोषणाचा दुसरा दिवस होता. आक्रमकपणा बघून आंदोलकांचा या ठिकाणी सरकारवाडा पोलिसांतर्फे पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. अनेक कर्मचारी जे कामासाठी मध्ये येत होते त्यांना रस्त्यावरच थांबून पायी ऑफिसमध्ये पाठवले जात होते. गेल्या अनेक दिवसापासून बिले अदा न झाल्यामुळे ठेकेदारांवर आर्थिक परिस्थिती आलेली आहे, कारण की त्यांनी नातेवाईकांकडून उसनवार पैसे घेतलेले आहे. त्याचप्रमाणे घरातील सोने, नाणे वगैरे विकून त्यांनी ही सर्व कामे केलेली आहेत, परंतु त्यांची बिले न मिळाल्यामुळे त्यांच्यामध्ये मोठा संताप व्यक्त करण्यात आला. यावेळेस अधिकारी वर्गांच्या गाड्या थांबून त्यांना या ठिकाणाहून ऑफिसमध्ये पायी जाण्यास आंदोलकांनी भाग पाडले. दरम्यान यावेळेस मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ट्रॅफिक देखील जाम झालेली होती. बांधकाम विभागाने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत किंवा मान्य केल्या नाहीत, लवकरात लवकर बिले दिले नाहीत, तर आम्ही आमच्या परिवारासह तसेच लेबरसह आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढणार आहे, तसेच उपोषणास बसणार आहे, असेही यावेळेस आंदोलकास बसलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी, बिल्डर्सनी NASHIK JANMATजवळ बोलून दाखवले आहे. यावेळेस मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच आत्तापर्यंत आमदार, खासदार तसेच कोणी मंत्री हे कोणी या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी आज दुसरा दिवस असताना देखील आलेले नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही. त्यामुळे आंदोलक अजूनही संत आंदोलकांच्या संतापामध्ये अजूनच भर पडलेली आहे. दरम्यान आपण या ठिकाणाहून हा आक्रमकपणा बांधकाम विभाग त्र्यंबक रोड या ठिकाणाहून बघू शकतो.
कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. उद्या मजुरी सरकारचं करायचं काय? कोण म्हणता देणार नाही. अरे ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा, कोण म्हणता देणार नाही. अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे मजुरी सरकारचं करायचं काय? कोण म्हणता देणार नाही. ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा. एक लाख एक हजार, एक लाख हजार. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. अरे या मजुरी सरकारचं करायचं काय? अरे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त मंत्री, वित्त मंत्री, आदिवासी मंत्री, आदिवासी मंत्री,
ग्रामविकास मंत्री, आदिवासी मंत्री, हे सगळेच मंत्री.
पीडब्ल्यूडीचे अधिकारी, अरे लिलाव करा ना, लिलाव.
एकशे एक, एकशे दहा रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न एक, दोनशे एकावन्न, अरे दोनशे एकावन्न एक, अरे तीनशे एक, पाचशे एक, पाचशे
पाचशे
एक हजार, एक हजार,
पाचशे फायनल.
अरे मागे पाचशे, पाचशे एक, पाचशे एक, दोन, पाचशे एक, पाचशे एक, एक वार, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, दोनशे दोन वार, अरे पाच हजार एक, पाच हजार दोन, पाच हजार एक, पाच हजार दोन, पाच हजार दोनशे, पाच हजार एकशे अकरा,
बोला.
काल कालपासून अ, नाशिक पी नाशिक पी डब्ल्यू डीच्या बाहेर सर्व ठेकेदारांनी अ, धरणे आंदोलन धरलेले आहे. ठेकेदारांचे गेल्या तीन वर्षापासूनचे अ, थकीत बिले मिळावी ही त्यांची मागणी आहे. गेल्या तीन वर्षापासून ठेकेदारांना दोन पाच दहा टक्क्याच्या पेक्षा जास्त बिलं मिळत मिळत नाही आहे. त्यामुळे सगळे अ, आक्रमक झालेले आहे आणि ते अ, सरकारकडे निधीची मागणी लवकरात लवकर केली नाही तर सगळे अ, ठेकेदार आपल्या कुटुंबासहित आझाद मैदानावरती पुढील आंदोलन क- करण्याच्या पवित्र्यात आहेत.
तारीख ठरलेली आहे आझाद मैदानावर जाण्याची?
नाही, अजून अ, तारीख नाही ठरली. अ, प- या- याच्यामध्ये या आंदोलनाची जर विशेष दखल घेतली नाही तर पुढील नियोजन करून अ, तारीख ठरवली जाईल.
तुम्हाला भेटण्याला कोणी अधिकारी वगैरे आता आलेले आहेत का?
अजूनपर्यंत तर कोणी अधिकारी वगैरे आलेले नाही आहे.
आमदार, खासदार, मंत्री?
सरकारला आणि अधिकाऱ्यांना ठेकेदारांची कोणत्याही प्रकारची गरज नाही आहे. त्यांचं काम झालेलं आहे, विकास करून घेतलेला आहे. त्यांनी ठेकेदारांना कर्जबाजारी करून आणि त्यांनी अ, त्यांचे त्यांचे इलेक्शन निवडून अ, त्यांचा कार्यभाग उरकलेला आहे. त्याच्यामुळे कुणालाही अ, अधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना येऊन आमची दखल घ्यावीशी वाटत नाही आहे.
ठेकेदारांचे जे मशिनरी आहे तिचा लिलाव पी डब्ल्यू डीच्या गेटवर करण्यात आला आणि त्याच्यामध्ये अक्षरशः दहा आणि पाच हजारामध्ये मशिनरी विकण्यात आली. तरीसुद्धा मध्ये बसलेले अधिकारी सहानुभूती म्हणून किंवा तरी त्या यायला तयार नाही आहे. असं जर राहिलं तर भविष्यात मोठा प्रक्षोभ होईल. मात्र अधिकाऱ्यांना याचा कुठलाही फरक नाही. आता याच्यानंतर जर शासनाने दखल घेतली नाही तर भविष्यात आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल आणि त्याची रूपरेषा एकवीस नंतर ठरवण्यात येईल. मात्र त्या सर्व सर्व गोष्टींना जबाबदार शासन राहील आणि या शासनाचा मी तीव्र धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो.
विराट मोर्चा करण्यात
तर निरोप पोहोचवतोय. सगळे अधिकारी मस्तपैकी मध्ये बसताय, जाता येता हसता, सगळे बघताय. अरे मशिनरी आमची निलावमध्ये विकली जाते, यांना काय यांचे पगार चालू आहे, हे रोज मस्त यांचे पगार घेता, यांना काही कुठल्या लाडक्या बहिणीचा किंवा कुठल्याही यांच्या पगारावरती परिणाम नाही. जो काही परिणाम आहे हा फक्त आणि फक्त लाडक्या दाजीच्याच पैशांवरती परिणाम चालू आहे. आणि लाडका दाजी आत्महत्या करतो आणि बहिणीला आम्ही देता इकडे पंधराशे रुपये देऊ.
आता पुढचं तुमचं पाऊल काय राहणार आहे?
आमचं पुढचं पाऊल असं आहे की आम्ही उद्या आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. जर यांना जर आमचं जर नाही काही तर आम्ही सगळे सामूहिक आत्मदान करणार आहे इथे पीडब्ल्यू डीला.
ओके. आणि अ, काही अ, शिष्टमंडळ वगैरे काही आलं आहे का तुमच्याकडे?
शिष्टमंडळ कोणी आम्हाला भेटायला आलेलं नाही, कोणाचाही आम्हाला फोन नाही किंवा कोणी आमच्याकडे.
गेट बंद करणार होता.